नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता या सायंकाळच्या वेळेस तीन महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये एक बातमी बघूया, त्याकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांकरिता अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडून आलेली ही 28 मेला आलेलं एक पत्र आहे की BA आणि BSc B.Ed एकात्मिक अभ्यासक्रमाची CET 2025 बाबत हे पत्र आहे. तर या काय आहे या संबंधाने वाचून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा, कारण येणाऱ्या दिवसामध्ये शिक्षकांच्या बऱ्याचशा जागा रिक्त होत आहेत आणि मोठी भरती येत आहे. त्यानुसार ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांना बी.एड करण्याकरिता आता हा एकात्मिक बी.एड 4 वर्षाचा असणार आहे. BA आणि BSc सोबत 12वी झालेल्या तरुणांसाठी ही महत्त्वाची सुवर्ण संधी आहे, तर आपण याचा लाभ नक्कीच घ्यावा. तर राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद, नवी दिल्ली, NCTE यांची पब्लिक नोटीस अन्वये 2025-26 ऐवजी 26-27 पासून 4 वर्षीय BA BSc एकात्मिक हा अभ्यासक्रम बंद करून बी.एड एकात्मिक हा अभ्यासक्रम बंद करून प्रस्तुत अभ्यासक्रम 4 वर्षीय एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम ITEP या अभ्यासक्रमामध्ये परावर्तित करण्याचे विहित केले आहे. त्या अनुषंगाने संदर्भाकित पत्रान्वये 2025-26 मधील 4 वर्षीय BA BSc B.Ed एकात्मिक या अभ्यासक्रमासाठी सामायिक प्रवेश परीक्षा CETचे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया कॅप राबवण्यात यावी असे कळवण्यात आले आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी 4 वर्षीय BA BSc B.Ed एकात्मिक अभ्यासक्रमाच्या CETचे व कॅपचे नियोजन या राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत राबवण्यात येणार आहे. सदर अभ्यासक्रमाची सामायिक प्रवेश परीक्षा रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी घेण्यात येणार आहे. तसेच सध्या अभ्यासक्रमाची केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया CET निकाल घोषित झाल्यावर राबवण्यात येणार. त्याबाबतचे स्वतंत्र वेळापत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर शैक्षणिक वर्ष 2025-26साठी 4 वर्षे BA BSc B.Ed एकात्मिक अभ्यासक्रमाच्या CET करिता ऑनलाईन अर्ज नोंदणी पुढीलप्रमाणे सुरू करण्यात येत आहे. तर ही महत्त्वाची बातमी आहे. याचा तुम्हाला अर्ज नोंदणीकरिता 2 जूनपासून तर 15 जूनपर्यंत ही तारीख आहे. उद्या शेवटची तारीख आहे. त्यामुळे आता ज्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, जिम्मेदारी तुमची आणि एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल, चॅनल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.